नमस्कार. चला आज काय बनवायचं? आज आपल्याला बनवायचे आहेत अगदी न भाजणी न काही. पहा, इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अजूनही दोन वाट्या म्हणायचे हो का, दोन वाट्या अगदी मोजून मापून हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपल्याला बरं का. आणि अर्धी वाटी बेसन पीठ. खास मुलांसाठी ही चकली पहा. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया. आणि आता घ्यायचं आहे आपल्याला याच्यात लसूण. आपल्याला बनवायची आहे लसूण चकली. अगदी अप्रतिम, चवीला बी खूप छान, हा सुगंधी बी खूप भारी, एवढा सुगंध येतो तिचा आणि खायला बी खूप रुचकर. लसूण भरपूर टाकला आहे अर्धी वाटी. इथे टाकला आहे ओवा आणि एक चमचा जिरी, हे सुद्धा मी टाकून दिले पहा. आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक असं वाटायचं पहा, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे मस्तपैकी, अगदी बारीक माहीम असं वाटलेलं आहे पहा. आणि इथं मी ह्याच तांब्याचं माप घेतलं, एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, अगदी मोजून मापून, कमी नाही जास्त नाही. आणि त्या अडीच वाट्या आणि हा एक तांब्या पाण्याचा. चला आता ह्याच्यात मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचे पहा आपल्याला, ना तिखट होणार ना काही होणार, अगदी तुमची मुलं आवडीने खाणार. इथं नकळत मिरची पावडर टाकलेली, थोडीशी हळद पाहू शकता तुम्ही, एक चमचा धना पावडरसुद्धा टाकलेली आहे मी. आणि इथं थोडीशी बेडकी मिरची पावडर कलरसाठी टाकली. याच्या विरहित आपल्याला जास्त काही टाकायचं नाही. छानपैकी अगदी उकळी आलेली आहे पहा. आता त्या उकळीत मी सोडणार हे पीठ. हे पीठ आपल्याला संपूर्ण टाकून घ्यायचे पहा ह्याच्यात, आणि पीठ आपल्याला हलवायचे, म्हणजे आपल्याला त्याची थोडीशी उकड काढायची. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण पीठ आपल्याला हलवून घ्यायचे. चला आता पाच मिनटं गॅस बंद केला आहे, पण पाच मिनटं आपण झाकण ठेवूया याच्यावर. आता मी खाली उतरून घेतलं आहे बघा, पीठ खूप गरम आहे त्याच्यामुळे याला तांब्यानीच घसरायचं आहे. तांब्यानी घसरून घसरून संपूर्ण एक जीव करायचा आहे आपल्याला ह्या पिठाचा. पाहू शकता तुम्ही, पहा किती छान अगदी मस्त तांब्यानी होतं हे पीठ तयार.
हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण पीठ तांब्याने आपल्याला हे करायचे बरं का. आणि जास्त गरम लागलं की थोडंसं गार पाणी हाताला घेऊन हे पीठ आपल्याला मळायचे. इथं मी आता हावरी तीळ अगदी भरपूर दोन तीन चमचे टाकलेले, सफेद तीळ टाकलेत पहा. आणि एक पळी मी इथं तेलाची सोडणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे पुन्हा आपण मिक्स करणार आहे बरं का. अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करायचे. असं मिक्स करून घ्यायचं अगदी छान. आणि आपल्याला पुन्हा तांब्याने हे करायचे, कारण की पीठ जास्तच गरम आहे, हात काय लावता येत नाही. इकडं बेसन करता करता अगदी चकली बनवली बरं का, झटकनी पटकनी. आपलं बेसन तयार होतोपर्यंत चकलीसुद्धा तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त गोळा झालाय तयार पहा. गोळा तर झालाय. चला आता आता लगेच करायला घेऊया पटकन. हे बघा, आता एक उंडा घेऊन मी त्या सा साच्यात टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला अगदी भरभर अगदी काटेदार अशा ह्या चकल्या करायच्यात बरं का. एकदम काटेदार अशा मस्त ह्या चकल्या तयार होतात, पाहू शकता मैत्रिणी, खूपच छान. अगदी तुमचं बाळ रडायला लागलं, एक चकली दिली तरी ते शांत होणार. एवढ्या सुंदर ह्या अप्रतिम चकल्या झाल्यात, पहा बरं. आणि खूप पटापटा होतात आणि खूपच छान होतात. ही थोडीशी तुटली माझ्याकडून, पण शक्यतो चकली अजिबात तुटलेली नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर चकल्या केल्या तर खरंच तुमची मुलं खूप आवडीने खातील. एवढ्या सुंदर ह्या चकल्या होतात, मुलं काय मोठीसुद्धा आवडीने खातील. अगदी कुरकुरीत आणि चव बी खूप अप्रतिम अशा ह्या चकल्या होतात पहा. आणि काटे बी त्याला एवढे भरपूर आहेत, अगदी काटेदार ही चकली झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मी आता तुम्हाला ह्या बऱ्याच करून दाखवते आणि लगेच तळायला घेते बघा, कारण की आपल्याला जास्त चकली सुकूनसुद्धा द्यायची नाही. चकली सुकली की चकली तुटते. आता तेलही तापाय ठेवलंय, पाहू शकता तुम्ही.
आणि चकल्या बी बघा किती अप्रतिम झाल्यात, काटेदार. बघूया तेल तापले का. तेल अगदी छान तापलेलं आहे. चला चकल्या सोडून देऊ. चकल्या तळत तळत आल्या की त्या ॲटोमॅटिक वर येतात, पाहू शकता तुम्ही. आता मी आता चकल्या सोडून देते पटापट. खूप छान चकल्या होतात मैत्रिणी, पहा बरं, मस्त अशा तेलामध्ये चकल्या आपल्या तयार होतात आणि अगदीच कुरकुरीत लागणाऱ्या ह्या चकल्या. म्हणतात ना, बेसन करता करता मनात आलं चला आपण चकली बनवूया, की आपल्या चकल्या बेसन होस्तोपर्यंत तयार झाल्या. पहा बरं किती सुंदर. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर इथपर्यंत तुम्ही पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. पहा किती सु सुंदर आपली चकली दिसते. आणि अशा पद्धतीने तुम्ही लसूण चकली केली का कधी? नसन केली तर नक्कीच मला सांगा, आणि केली असली तरीही सांगा, आणि आजच्या चकल्या कशा वाटतात तुम्हाला तेही मला सांगा. एवढ्या सुंदर कुरकुरीत अगदी लहान मुलांसाठी खास या चकल्या. आणि खरं सांगू का, चकल्या या सर्वांनाच खूप आवडतात. गोड खाऊन कंटाळा आला असेल तर अशा चकल्या तुम्ही नक्कीच बनवा. पहा अगदीच वर आल्यात. आता थोडंसं आपण त्यांना हलवणार आहे, थोडंसं खालीवर सुद्धा करायचं, म्हणजे चकल्या अगदी कुरकुरीत होतात पहा. आणि कलर बी खूप छान दिसतो, अप्रतिम अशा ह्या चकल्या दिसतात. म्हणजे आपल्या चकल्या आता होतच आलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. पहा रंग बी किती छान आलाय, वाटतात ना मस्त या चकल्या. पहा किती सुंदर दिसतात अशा बाहेर काढल्यावर. आणि तेल हिवील अजिबात नाही बरं का लागत त्याला. तुम्ही हातावर घेऊन चोळली तरी थोडं बी तेल लागणार नाही आहे तुमच्या हाताला. एवढी सुंदर चकली होती. आता दुसऱ्या बी पटापट सोडून देऊ आणि करून घेऊया आपण.
हे बघा, चकल्या तर आपल्या आता मस्त झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. पहा बरं किती सुंदर रंग दिसतोय आणि चकली बी अगदी अप्रतिम अशी झालेली आहे, खूपच छान. तेलसुद्धा लागत नाही, पाहू शकता. एवढ्या कोरड्या झालेल्या आहेत, अजिबात तेलाचा एकही अंश त्याच्यात नाही आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी चकली झालेली आहे, कुरकुरीत, पाहू शकता. अगदी सहज दाबली तरी चकली आपली तुटते ही, एवढी कुरकुरीत झालेली आहे. मैत्रिणींनो, नक्कीच मला सांगा आजची चकली तुम्हाला कशी वाटली. एकदम हलकी फुलफुलीत ही चकली आणि अगदी आतमध्ये होलासारखी. चला मग उद्या भेटूया, बाय.